आता सर्वांची कर्जमाफी होणार. कर्जमाफीसाठी सरकारचे बच्चू कडू यांना पत्राचे आव्हान. तर बच्चू कडू यांनी कर्जमाफी व्हावी म्हणून सध्या उपोषण धरलेले आहे. तर सरकारने बच्चू कडू यांना एक पत्र लिहिले आहे. तर त्या पत्रामध्ये कशाचा समावेश आहे हे आपण पाहूया. तर प्रति मान्य श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूजी कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माजी आमदार. आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने मी खालीलप्रमाणे आश्वासन देतो की शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसाची उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचा अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जदाराच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. दिव्यांगाच्या मानधनवाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. उर्वरित मुद्द्यावर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढल्या जातील. तर महाराष्ट्र सरकारने हे पत्र बच्चू कडू यांना लिहिलेले आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी उपोषण धरलेले आहे. तर लवकरच आता भेट घेऊन याबाबत मार्ग निघण्यात येईल.